मंडळी नमस्कार. हे दृश्य तुम्ही थेट आळंदीमधून पाहताय. आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे प्रस्थान आळंदीवरून जे आहे ते पुण्याच्या दिशेने झालेले आहेत. हा संत ज्ञानेश्वर महाराजांचा नगारा आहे आणि या नगाऱ्याच्या मागे जवळजवळ 1 किलोमीटर मागे ही पालखी चालते. हा नगारा पुढे चालतो, म्हणजे पालखी आली हा संदेश या नगाऱ्याच्या माध्यमातून. आता पालखी जवळ आलेली आहे. या नगाऱ्याच्या मागं सुद्धा काही दिंडी असतात, त्या संकेत देतात लोकांना की आता पालखी जवळ आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो एका उंच डोंगरावरून सुद्धा पुढे मी शूट केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या जे आहे ते वारकऱ्यांचं हे महापूर आलेला दिसू शकतो. ज्याप्रमाणे तुम्ही पाहता आहात की सगळे, ज्याप्रमाणे तुम्ही पाहताय की आता रथ आलेला आहे. थेट ही दृश्य तुम्ही पाहताय आळंदीमधून. आता रथ आलेला आहे मंडळी. ज्याप्रमाणे तुम्ही पाहताय की हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. हा रथ जो आहे तो हळूहळू जो आहे ते पुण्याच्या दिशेने जे आहे ते चालतोय आणि लोकांची अलोट गर्दी तुम्ही पाहताय. पहिल्यापासूनच जे आहे ते पुणेकरांचं संत ज्ञानेश्वर महाराजांचं प्रस्थान असेल किंवा संत श्री तुकाराम महाराजांचं प्रस्थान असेल, जास्त प्रेम, त्यांच्या भक्तीचा संगम आपल्याला इथे दिसून येतो. आजची हे प्रस्थान म्हणजे पुणेकरांसाठी दिवाळीपेक्षा कमी नसतं. त्याचं कारण म्हणजे या भक्तीच्या महासागरात बुडून निघण्यासाठी पुणेकरांना आजचा दिवस असतो. बऱ्याच जणांना जॉबमुळे किंवा कोणाला कशामुळे हे वारीला जाता येत नाही, मात्र आजचा दिवस आळंदीपासून पुण्यापर्यंत चालत जातात आणि या वारीचा आनंद हे लोक घेत असतात. हे लोक संत ज्ञानेश्वर महाराजांना आता आणाय झालेले आहेत. ज्याप्रमाणे पाहू शकता मंडळी, हा व्हिडिओ एका उंच डोंगरावरून घेतला गेलेला आहे. वारकऱ्यांचा महापूर आपल्याला जो आहे तो इथे दिसत आहे. तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता की पालखी हळूहळू हळूहळू जे आहे ते पुढे चालत आहे आणि शेकडो लाखो, शेकडो नाही, हजारो पण नाही, लाखोपेक्षाही जास्त वारकरी जे आहे ते सध्या आपल्याला इथं दिसत आहेत. जवळजवळ कमी अधिक प्रमाणामध्ये इथे 70 लाखाहून सुद्धा आज जास्त लोक, 1 कोटी सुद्धा म्हणायला हरकत नाही, 1 कोटीपेक्षाही जास्त लोक इथे संत श्री ज्ञानेश्वर महाराजांना वाटा लावण्यासाठी येतात. तुम्ही पाहू शकता हे दृश्य थेट रथाचे दृश्य आहेत आणि आणखी एक महिन्यांनी याच पद्धतीने लोक संत श्री ज्ञानेश्वर महाराजांना आणायला सुद्धा येत असतात. हे पाहू शकता थेट दृश्य तुम्ही आळंदीमधून पाहताय मंडळी. ही जी गर्दी आहे ती गर्दी सांगते की संत ज्ञानेश्वर महाराजांवरती लोकांचं किती प्रेम आहे. हे थेट दृश्य तुम्ही पाहताय आळंदीमधून. नमस्कार.